लोकसभा निवडणुकीतील महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे चा, मंद्रुप गाव भेट दौरा ठरला चर्चेचा विषय सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रणिती शिंदे यांचा काल सकाळी मंद्रुप गाव भेट दौऱ्यातील जाहीर सभेस पस्तीस हजार लोकसंख्येच्या लोकसंख्या असलेल्या चौदा हजार आठशे मतदार असणाऱ्या मंद्रुप या मोठ्या गावामध्ये जाहीर सभेस एकाही महिलेचा न दिसलेला सहभाग तरुण व शेतकरी वर्गांनी सभेस फिरवलेली पाठ ही बाब लक्षात घेता मंद्रुक गावामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारास मध्ये लीड मिळवून देण्यास कितपत उपयोगी ठरणार जाहीर सभेच्या संयोजक व दक्षिण सोलापूर तालुक्याच्या काँग्रेसच्या वरिष्ठ फळीतील नेत्यांना विचार करण्यास भाग पाडणारी गोष्ट आहे तसेच काँग्रेस कार्यकर्त्यांमधील गटबाजी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना संयोजकांकडून जाणीवपूर्वक निमंत्रण न देणं या सर्व गोष्टींचा मंद्रुपच्या कानाकोपऱ्यातील कट्ट्यावर रंगतदार चर्चा होताना दिसत आहे तसेच जिल्हा परिषद सदस्य विद्युलता कोरे यांनी दिलेल्या पाठिंबाच्या साठी पूरक ठरणार अशा पद्धतीच्या नियोजनामधून कशा पद्धतीने पक्ष सावरणार दक्षिण सोलापूर तालुक्यातील काँग्रेसचे पदाधिकारी उमेदवारांचे चिन्ह व उमेदवारांनी त्यांच्या मतदारसंघातून केलेली विकास कामे भाजपा विरुद्ध जनतेच्या मनामध्ये असलेल्या असंतोषाचा फायदा काँग्रेसचे कार्यकर्ते वाडी वस्ती घराघरापर्यंत जाऊन महाविकास आघाडीचा जाहीरनामा जनतेपर्यंत पोहोचून अटीतटीच्या निवडणुकीमध्ये दक्षिण तालुक्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांनी खरंच मताधिक्या देतील का अशी चर्चा रंगताना दिसतीय निवडणूक लढती आज उमेदवार म्हणून तुमच्या समोर उभी फक्त मत मागायला मी आशीर्वाद मागायला युद्धावर चालले म्हणून तुमचा आशीर्वाद माझ्यासाठी महत्व आहे वाघमारे बाबमारे मी परत काय मतदान केलंय तो भारतीय जनता पक्ष फक्त एक गोष्ट खूप चांगली करतो ते फक्त रेटू खोट बोलतात ती त्यांची परंपरा आहे बरपासून खालपर्यंत ते दे त्याच्याशिवाय दुसरं काय करू शकत नाही तुम्हाला पहिलं खोट जे त्यांनी सांगितलं पंधरा लाखाचं त्याच्यामुळे तुम्ही त्यांना मतदान केलं आज दहा वर्ष झाले तुम्ही अजूनही पंधरा लाखाची बाद पाहता दहा वर्ष झाले अजून पंधरा लाख मिळाले नाही आहेत त्या एका पंधरा लाखावर ते सत्तेत आले आणि हरगोच मताने त्यावेळेस ते सत्तेत आले दोन हजार चौदा मध्ये दोन हजार एकोणीस ला काय पंधरा लाख मिळाले नाही तरी तुम्ही त्यांना मतदान केलं म्हणजे किती मोठ्या मनाची तुम्ही त्यांना ओळखत नव्हता नवीन उमेदवार होते त्यांनी काम केलं नव्हतं त्यांना अनुभव नाही तरी तुम्ही मोठ्या मनाचे त्यांना मतदान केलं दोन हजार एकोणीस खोऱ्या पाट्या होत्या तरी तुम्ही त्यांना मतदान केलं आणि दोन हजार एकोणीस मध्ये परत ते निवडून आले आज दोन हजार चोवीस दहा वर्ष त्यांनी एकच गोष्ट केली रेटून पूर्ण बोलले आणि तुम्हाला त्रास दिला धोका okay. दिला तुम्हाला कारण का ज्या विश्वासाने तुम्ही त्याला के मतदान केलेला की काहीतरी बदल घडू नकतील तुम्हाला काय वाटलं की जे काँग्रेसने केलं नाही ते भाजप करेल काँग्रेसने केलं नाही ते भाजप करेल पण जे काँग्रेसने केलं ते पण भाजपने बिघडवलं आपली सेवा सुरू होती की भाजपने बंद केलं <laughs> आपलं पाणी सुरू होत ते भाजपने बंद केलं आपले इथे उद्योग येणार होते की भाजपने मुद्दाहून थांबवले थांबवलं चांगली चाललेली ती पाडली त्या चिमणीवर अवलंबून असणारे त्या कारखान्यावर अवलंबून असलेले असलेले हजारो कुटुंब उद्ध्वस्त झाले पण अजूनही विमानसेवा सुरू झाली नाही आज सात महिने झाले चिमडी पाडून मग चिमणी का पाडली जर विमानसेवा सुरूच नव्हती करायची तर राजकारण राज ज्या साखर कारखान्याचे हजारो कुटुंब उद्ध्वस्त झाले चिमणी काढून त्यांचा पाप हा भाजपने केला शेतकरी बाप असतो आमच्या ताटापर्यंत तुम्ही अन्नधान्य असता तुमच्याच पोटावर पाय देण्याचं काम हे भाजपने केलं तुमच्याच पोटावर पाय देण्याचं काम महागाई वाढवली तीनशे रुपयाचं सिलेंडर बाराशे रुपये झालं जीएसटीचा राक्षस हो त्याच्यावर पण अठरा टक्के जीएसटी कांद्याची निर्यात बंद झाली त्या मार्केट यार्डामध्ये कांदा सरडत सडत पडला दुधाला दर नाही पीक विम्याचं वितरण अजून झालं नाही आहे शेतीला दर नाही आहे तुमचे अजून पाच पाच रुपये आणि आज मी वाचली की गुजरातचा सगळा कांदा कोटी रोजगार देणार होते पण नंद्रुक मध्ये दोन मुलांना पण रोजगार मिळाला नाही एवढं खोटं सांगितलं दोन कोटी रोजगार महागाई पंधरा लाख शेतकऱ्यांचं कर्ज कर माफी काही नाही फक्त दोन लोकांचं काम केलं अदानी आणि अंबानी महाराष्ट्रामध्ये एकच काम केलं खरेदी विक्री आमदार खासदार फोडाफोरीच काम केलं एका रात्री पन्नास खोके इकडून तिकडे एक पन्नास खोके जर मनुरला पाठवले असते तर आपली सगळी कामासाठी पण नाही त्यांना तुमचं काही घेणं देणंच नाही ना तुमच्या ना। जीवावर सत्तेत आले सत्तेची मजा घेतली पण आज जेव्हा तुम्हाला गरज आहे तेव्हा तुमच्याकडे पाठ फिरवण्याचं काम आणि पाप भाजपने केलं दोन उमेदवार बदलले दोन खासदार सत्ताधारी पक्षाला जेव्हा त्यांचे खासदार बदलावे लागतात त्याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट काय असू शकते सत्ता असून पंतप्रधान असून निधी असून तुम्ही खासदार बदलता बदलता त्यांना ते निष्क्रिय खासदार आहे म्हणून तुम्हाला खासदार बदलावे लागतात त्याच्यापेक्षा लाजिम आणि काय गोष्ट असू शकते एका खासदार बदलला दुसरा आणला आता दुसरा बदलला तिसरा उमेदवार मंत्र्यांनी जे खास जे उमेदवार सांगितले ते उमेदवारांना तिकीट मिळालंच नाही त्यांची पण किंमत नाही आहे आणि वाईट वाटलं की स्वामींचं त्या ठिकाणी तिकीट कापलं किती अनादर म्हणजे त्यांच्या पक्षात तालमेल नाही आहे आणि हे चारशे पार वगैरे काय आहे तीनशेच्या वर जाणार नाही मी तुम्हाला सांगते तुम्ही बघा त्यांच्या पायाखालची जमीन घसरली कालचं त्यांचं भाषण बघा कोणते पंतप्रधान असं भाषण देतात का दोन धर्मात धर्मात तेल निर्माण करतात आणि जे ते करतात त्यांची उमेदवार ते सोलापुरात करतात बाहेर जे येऊन आपले सोलापुरातली एकी बिघडवण्याचा प्रयत्न करतात सोलापुरात एकी बिघडवण्याचा पाप करू नका आम्ही एक आहोत आग, आम्ही वर्षानुवर्ष एक राहिलो आणि आम्ही कामाला मतदान करतो हे तुम्ही त्यांना दाखवून द्या हे कोण आले बाहेरचे येऊन इकडे मतदान इथे मतदान धर्मावर आणि जातीवर मागतात मागच्या दहा वर्ष काही काम केलं नाही ह्या लोकांनी पुढे काय काम करणार आहे ते सांगत नाही फक्त धर्मा, धर्मा धर्मा जाती जाती ते निर्माण मानतात किती खालच्या पातळीला जाऊन पंतप्रधानांनी भाषण केलं हे शोभलंच नाही सगळ्यांचा नेता असतो आमचं काम का असतं लोकप्रतिनिधींच पूर्ण गावाला एकत्र घेऊन चालायला पाहिजे पूर्ण मतदारसंघाला एकत्रित ठेवलं पाहिजे मी जेव्हा काम करते तेव्हा मी बघत नाही जात पात धर्म मी सगळ्यांचं काम करते तुम्ही जेव्हा मला मतदान करता मी पंधरा वर्ष आमदार आहे मला कामामुळेच मतदान पडले मी भांडवल नाही करत धर्माचं जातीचं बाजीच मानतो आपण सगळं मानतो धर्म मानतो धर्म मी मानते पण इलेक्शन मध्ये मी त्याच भांडवल नाही करत ही कीड लावूया भाजपने आपल्या देशाला कीड आपल्या सुंदर लोकशाहीला दृष्ट लागायला आणि आज बघा सगळ्या वेगवेगळ्या ते निर्माण केलं मला पोलिसांचं या ठिकाणी अभिनंदन करा असं वाटत तुम्हाला माहिती आहे आपल्या देशात एकमेव ही संस्था आहे पोलिसांची महाराष्ट्र पुलीस किंवा देशातलं पुलीस जे कधीच भेदभाव मानत नाही पुलीस हे सगळ्या धर्माचे असतात पुलीस आणि आर्मी मध्ये सगळ्या धर्माचे असतात सगळ्या समाजाचे असतात आणि समाजामध्ये शांतता ठेवण्याचं काम पोलीस करणार समाजामध्ये शांतता निर्माण करण्याचं काम पोलीस करतात ते कधी धर्म जातपात बघत नाही आणि सर्वात जास्त टेन्शन त्यांना असत आपण देतो कारण का राज्यकर्ते बिघडवतात समाजातलं संतुलन काय अधिकार आम्हाला समाजातलं संतुलन बिघडवलं आज पोलिसांची गरज नसते पण इलेक्शन मध्ये ते निर्माण करतात आज भाजपचे उमेदवार दुसरं काही बोलत नाही आहेत कामाचं बोलत नाही तुम्ही त्यांना विचारा की भाजपचे दहा वर्ष काय काम केलं तिथेच त्यांची बोलती बंद होते काय अधिकार आणि म्हणून मी हात जोडून विनंती करते कामाला मतदान करा नाही तर नुकसान आपला होतो आपल्या गावाचा होतो आपल्या शहराचा होतो कामाला जर मतदान केलं नाही जसं मागच्या दोन वेळेस तुम्ही केलं तर नुकसान सोलापूरचा होतं आणि झालाच एक वर्ष जर मुलगा घरातला मुलगा नापास होतो दहावी तर पूर्ण घरात दुखवता असतो की एक वर्ष वाया गेलं म्हणून तरी दहावीची परीक्षा तू देऊ शकतो परत आणि पास होऊ शकतो पण सोलापूरचं काय आपण दहा वर्ष माया घालवली दहा वर्ष आपण मागे गेलो आता कसं येणार सोलापूर पुढे आणि म्हणून काँग्रेसची गरज आहे आज महाविकास आघाडी आम्ही सगळे एकत्रित आलो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट राष्ट्रवादी शिवसे काँग्रेस आदम मास्तरांची लाल सलामवाली सीबीआय आणि आम्ही सगळे एकत्रित आलोय तुमच्यासाठी जे लोक उद्धव साहेबांच्या पाठीत शकतात जे लोक शरद पवार साहेबांच्या पाठीत खंजीत फुपसू शकतात ते तुम्हाला आम्हाला काय सोडणार आहे विचार करा आज ते अभिजित जी पाटील जींच्या पण कारखान्यावर सील केलं फक्त सुनाचं राजकारण ज्या लोकांच्या जीवावर मोठे झाले त्याच लोकांच्या पाठीत खंजीर खूप असलं आणि जीएसटी काय आहे महागाई काय आहे हे खंजीत खूप जायचं शेतकऱ्यांचं अस्तित्व संपवण्याचं षडयंत्र बीजेपी करत आहे तुम्हाला कळत नाही आहे तुमचे अधिकार किसकम घेण्याचं षडयंत्र बीजेपी करत आहे जर शेतकरीच राहिला नाही तर देश राहणार नाही जर युवक राहिला नाही तर देश राहणार नाही निंब मी विनंती करते जर खरा शेतकरीचा मुलगा असेल तर तो कधीच भाजपला मतदान करणार माय मागणी जी वन फिरते रेशन नाही जर खरा त्या मायमागलीचा मुलगा असेल तर तो भाजपला कधीच मतदान करणार जर चिमणीचा बदला घ्यायचा असेल तर तो काँग्रेसला मतदान करेल जर महागाई कमी करायची असेल तर काँग्रेसला मतदान करेल ज्यांना झळ पोचली नाहीये ना ते भाजपला मतदान करते पण ज्यांना ज्यांना झळ पोचली आहे ते शंभर टक्के काँग्रेसला मतदान करते महागाईची झळ सगळ्यांना पोहोचली जी जीएसटीची जी झळ सगळ्यांना पोहोचली आम्ही गेल्या दहा दिवसापासून ताईन आहे सगळ्या गावामध्ये वन साईड लीड देणार म्हणून सर्व जनतेचे प्रतिसाद आहे आपण देखील या मंदरूप गाव मोठं गाव आहे या तालुक्याचे आपण देखील या मंदरूप गावाचं वन साईड लीड द्यावा असं सर्वांना मी विनंती करतो कारण प्रयत्न हे दे आपले स्थानिक उमेदवार आहेत त्यांना ज्यांचा नेहमी तुम्ही आमदार असताना मंत्रालयामध्ये तुम्ही प्रश्न मांडत असताना बघितलात जिल्ह्याचे प्रश्न मांडलेत आज आपण परिस्थिती बघता गेल्या दहा वर्षात खासदार किती वेळा आपल्या गावात आलेत किती विकास कामं केलेत किती वेळा तुम्ही आले तुम्ही सांगा काही आपले स्थानिक उमेदवार आहेत नक्कीच त्यांच्या हातून आपल्या जिल्ह्याचा विकास होणार आहे गेल्या पंधरा वर्षापासून त्यांनी आमदार आहेत सोलापूर मध्यचे इथं देखील विकासाची गंगा आणतील आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि आपल्या तालुक्यामध्ये मला असा ठाम विश्वास आहे आज मोदी सरकारने गेल्या दोन हजार चौदा पासून ते दोन हजार एकोणीस दोन हजार चोवीस गेल्या दहा वर्ष फक्त सतत खोटं बोलत आहे खोटं बोलायचं आणि रिटर्न बोलायचं काळा पैसा आणतो म्हणले होते काळा पैसा आले का आपल्या भारतात पंधरा लाख रुपये आपल्या खात्यावर देतो म्हणले आले का दोन कोटी रोजगार देतो म्हणले रोजगारी मिळाली का आपल्याला रोज अनेक युवक मला भेटले येते माझ्या घरी दादा मला काम द्या काम द्या हे आपली तालुक्याची परिस्थिती आहे तिथं फक्त शंभर जॉब आहे तिथं पाचशे अर्ज अर्ज येते जॉबसाठी अशा पद्धतीचं बेरोजगारी वाढलेला आहे हा शेतकऱ्याचा प्रश्न बिघड झालेला आहे शेतकऱ्याला दीडपड भाव देतो म्हणले दिले दे का आपण एवढा विश्वास टाकून मोदी सरकारला आणलो दीडपट भाव देतो म्हणले शेतकऱ्याचं दीडपट उत्पन्नाचा दीडपट भाव देतो म्हणले हमी भाव देतो म्हणले उलट आपलं उत्पन्न खर्च निघत नाही आहे शेतामध्ये असं वाईट परिस्थिती गर्ज बाजारी झालेले आपले शेतकरी अतिशय बिकट परिस्थिती आपले शेतकरी झालेले आत्म आत्महत्या आहेत आपल्या शेतकऱ्यांचे आणि जीएसटी कशाला लागतो हो, मोदी सरकारला शेतकऱ्याला कशाला तुम्ही एक लाखाचं खत घ्या अठरा टक्के जीएसटी लागतंय की नाही सांगा आज मी परवा ट्रॅक्टर घेतलो ट्रॅक्टर बारा टक्के जीएसटी का शेतकरी ट्रॅक्टर घेऊन आमचं शेतकऱ्याच्या समोर टॅक्टर असावं का आमचं महाराष्ट्राचा शेतकरी हा राजा आहे तुम्ही जर राजाला सांभाळता येत नाही म्हणतो सर्वसामान्य जनतेला कसं सांभाळणार या मोदी प्रश्नाला आपण प्रश्न विचारला आज आज बसवेश्वर महाराजांचं स्मारक करतो म्हणले होते मंगळवार झालं छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक बनवतो म्हणले होते मुंबईमध्ये तिथं देखील अर्धवड काम छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले सुशोभीकरण करतो म्हणले होते ते देखील यांना करता आलं नाही चोवीस तास शेतकऱ्यांना वीज देतो म्हणले होते म्हणले होते की नाही सांगा आणि शेतकरी सन्मान निधी म्हणे सहा हजार एकाकडे द्यायचा आणि अठरा टक्के अठरा हजार इथं लोटायचं जीएसटी मध्ये अशा पद्धतीनं हे लोटाल आलंय मोदी सरकार म्हणून तुम्ही फार सगळं हुशार आहात सुज्ञ आहात येणाऱ्या काळामध्ये या भाजप सरकारला हातकार करायचं आपलं सर्वजण मिळून असं आपल्या सर्वांना मी विनंती करतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे घटना ते देखील यांनी पायमल्ली केले त्या लोकांनी पन्नास वर्षाचं आमचं शिवसेनाचं पक्ष होत स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आमचं पक्ष स्थापन केलं एका दिवशी यांनी पक्ष चाळीस आमदार पळवले किती पैसे दिले माहिती ना तुम्हाला सगळ्यांना पन्नास कोके <laughs> एकदम ओके अशा पद्धतीचं यांच पैसे पुरून आमचे खासदार पळवले आमच्या पक्षाचे आमदार पळवले कशाला कुठाले पैसे पन्नास कोके यांच्याकडे हे सगळं तुमच्याकडून लुटले ते सगळे लोक जीएसटी लावायचं लुटायचं तुम्हाला दोन हजार चौदा ला गॅस भाव चारशे होत आज अकराशे झालेलं आहे पेट्रोल डिझेलचा दर डबल किमती झालेलं आहे आज सोलापुरी आहे या जवळ किती खर्च आहे सांगा मला दोन वेळा विचार करताय माणूस एवढं खर्च कुठला नाही भाजप मुळे सर्व समाजाचे लोक सर्व घटकाचे लोक आज अडचणीत झालेल्या आहेत म्हणून या येणाऱ्या या निवडणूक मध्ये या भाजपला आपला धडा शिकवायचा आहे अनेक जण बोलणार